पुणेकर रिस्पॉन्स चांगला दिसतो भीमथडी.
हा, आम्ही आलेलो आहोत. नमस्कार, आम्ही आलेलो आहोत शिवपट्टण नगरीमधून जामखेड या ठिकाणावरून. तर या ठिकाणी पुणेकरांच्या सेवेसाठी आम्ही नवीन आयटम घेऊन आलो आहोत, मसाला रगडा पापड. अत्यंत चटपटीत आणि पुणेकरांचा खूप सारा प्रतिसाद मिळालेला आहे आणि फक्त पुणेकरांसाठी 100 रुपयामध्ये या ठिकाणी अवेलेबल केलेलं आहे आम्ही. धन्यवाद.
काय काय असतं यामध्ये?
यामध्ये रगडा पापड, पापडावर आम्ही या ठिकाणी गरम गरम रगडा, चिंचेचं पाणी, शेव, टोमॅटो, कांदा, मसाला शेंगदाणे, गोड पापडी आणि मसाला टाकून या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये देत आहोत. आपण याला प्रतिसाद दिलात.
रोहित पवार आला, काय सांगाल?
रोहित पवार आमच्या या ठिकाणी आलेत. रोहित पवार दादांनी आम्हाला या ठिकाणी येण्याची संधी दिली गेल्या 3 वर्षापासून. त्याबद्दल आम्ही रोहित दादांचे खूप खूप आभारी आहोत. असाच प्रतिसाद दादांचा राहो आणि दादांचा आशीर्वाद, आमच्या आई साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो.
ताईबद्दल काय सांगाल? ताईंनी जी संधी दिली.
ताईंनी जी संधी दिली ही आमच्यासाठी खूप मोठी संधी आहे आणि या माध्यमातून आम्हाला पुणेकरांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि आम्हाला एक नवीन मार्केट तयार झालेलं आहे या ठिकाणी. तर आम्ही फक्त शिवपट्टण नगरीतच नाही तर दादांच्या माध्यमातून, आईसाहेबांच्या माध्यमातून, ताईसाहेबांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फेमस झालेलो आहोत.
मॅडमचे दोन आहे.
त्याबद्दल
पुण्यामध्ये काय दुकान टाकण्याचं नियोजन?
सध्या तर आम्हाला पुणेकरांचा तसा प्रतिसाद मिळतोय, तर पुणेकरांची खूप मागणी आहे. हा दोन तर मागणी आहे की तुम्ही पुण्यामध्ये या ठिकाणी आम्हाला स्टॉल करून आम्हाला रेग्युलर सर्व्हिस द्यावी. तर आम्ही याबद्दल विचार करतो आहोत. तर लवकरच आम्ही त्यांच्या सेवेसाठी पुण्यामध्ये उपलब्धता करून देऊ.
किती वर्ष आहे? किती वर्ष आहे?
हे आमचं 5वं वर्ष आहे. दादा जेव्हापासून आमच्या मतदारसंघामध्ये आलेले आहेत निवडून, तेव्हापासून दादांनी आम्हाला नवीन संधी उपलब्ध करून दिली आणि दादांच्या या सेवेबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
कसं वाटलं तुम्हाला?
कसं वाटतं हे पापड चाट?
छान आहे, एकदमच छान आहे.
काय वेगळा प्रकार वाटला?
हा वेगळा आहे, आपल्याकडे नेहमी मिळत नाही म्हणून हा चांगला वाटला.
आपल्याला कसं वाटलं रगडा पॅटीस हे? छान आहे का?
वेगळं काहीतरी खावंच भेटलं असं वाटतं.
पुरी सारखं.
हे कसं वाटलं प्रकार हा?
हो, छान आहे, छान आहे, एकदम छान आहे.
काय भेळपुरी पाणीपुरी वेगळं आहे का हे?
हा थोडं वेगळं आहे.
कुठून आले तुम्ही?
आ?
कुठून आला?
इथे पुण्यातनं झालं.
भीमथडी कशी वाटते?
एकदम छान, एकदम छान, मस्त.
भीमथडी काय करतात, खायला येता का शॉपिंग करायला?
नाही, दोन्ही दोन्ही दोन्ही.
दोन्ही दोन्ही.